हॅलो, जय श्रीराम तुम्हा सर्वांना. कशा आहात? मजेत ना? आता वाजले सायंकाळचे 6:30 आणि मी आज पहिल्यांदा अशा वेळेस घरी आहे आणि म्हटलं चला मग आज एक ब्लॉग शूट करून बघूया अशा वेळेस, कारण अशा वेळेस मी मोस्टली शॉपवरच असते, आमच्या स्टुडिओवरती, आणि मला यायला रात्रीचे 9:30 ते 10 वाजतात आणि त्यामुळे मी अशा वेळेस आज पहिल्यांदा घरी येते. पण त्यांना म्हटलं ठीक आहे, आज जरा काम कमी आहे तर मग मी थांबते अशा वेळेस घरी. ते नाहीच म्हणत होते, पण मग थांबले मी तरी बळजबरीने आणि म्हटलं चला अशा वेळेस घरी काय वातावरण असतात, मुलं काय करतात, घरी दिदीन त्या आहे माझ्या बहिणीच्या मुली, त्या काय करतात, चला म्हटलं बघूया आज. हे बघा दीदीचं चालू आहे भांडे घासायचं काम. एक दीदी इकडं मस्त TV बघते. ॲक्च्युली ती पण कामच करत होती अगोदर, मग आता तिचं आवरलं आहे. त्यांनी लाईट्स पण ऑन नव्हते केले, अंधारातच चालू होतं, जरा थोडासा अंधार पडला होता आणि लाईट्स बंदच होता, खिडक्या वगैरे बंद होता. हा इकडं हा हिरो छोटा, त्याचा थोडा अभ्यास झाला की लगेच TV on होतो आणि TVमध्ये त्याला मोस्टली ब्लॉग्स भरपूर आवडतात आणि कंटिन्यू तो तेच बघत असतो. आणि स्कूलमधून येऊन थोडाच वेळ झालेला होता आणि तरी तो लगेच आल्यावर चेंज वगैरे करून लगेच TV लावून बसतो आणि नंतर मग चहा दूध वगैरे घेऊन थोडा वेळ खेळायला जातो आणि नंतर अभ्यासाला बसतो. हे त्याचं रोजचंच रुटीन आहे. आणि ही हॉलची गॅलरी खाली बघू शकता तुम्ही, मेन रोड आहे, रस्त्यावरून लोकांची ये जा पण चालू असते, गाड्या वगैरे, म्हणजे बिल्डिंगला लागूनच लगेच मेन रस्ता आहे. गॅलरीमध्ये मी हे छोटंसं गार्डन बनवलं आहे, कारण झाडांची आवड मला पण आहे भरपूर, पण मग खूप सारे पण नाही ठेवू शकत, जेवढे ॲडजस्ट होतील तेवढे ठेवले. आणि आम्ही जागेचा उपयोग व्हावा म्हणून ते डायरेक्ट अटॅच केले भिंतीला, म्हणजे इकडे गॅलरी पूर्ण मोकळी राहते आणि झाडं मस्तपैकी असे वरती राहून जातात. हे बघू शकता तुम्ही, ॲलोवेराचं पण आहे, कोरपट छान झालेलं आहे. आणि इकडे कढीपत्त्याचं पण झाड छान झालं आहे. आणि वरती तो हँगिंग वेल बघितला तो एवढा छान दिसतो ना, खूप छान दिसतो लांबून, तर बघू शकता तुम्ही. हे असे भिंतीला मी पूर्ण डायरेक्ट अटॅच केले, म्हणजे खाली पूर्ण गॅलरी आपली मोकळी राहते. हा एक बेडरूम आहे, पण तो सध्या तरी स्टोर रूम म्हणूनच यूज करतो आहे आम्ही, कारण त्यात सगळं सामान पडलेलं आहे. आणि हे मोठ्या मुलाचं थोडंसं डेकोरेशनचं वगैरे चालू आहे आत्तापासूनच, त्याला गणपतीची फार आवड आहे. मागच्या वर्षी त्यांनी पूर्ण राम मंदिराचा देखावा बनवला होता आणि खूप सुंदर बनवला होता, त्याच्या मानाने एवढं छान बनवलं होतं त्यांनी. आता ह्या वर्षी काय थीम ठेवतो काय माहीत नाही आहे. चला मग म्हटलं आत्ता ह्यावेळेस टेरेसवर जाऊन बघूया, म्हणून मग मी आता लिफ्टनेच जाते, कारण एवढं 8व्या मजल्यावर जायचं म्हटल्यावर पायऱ्यांनी जायचं जरा जीवावरच येतं आहे, म्हणून मग उतरायला काही वाटत नाही, पण मग चढायला जरा कठीण जातं पायऱ्या. म्हटलं चला मग लिफ्टनेच जाऊया.
हे वरती आले मी आणि वरती इकडं हे क्लब हाऊस आहे. इथं मुलांना खेळायला बऱ्याच साऱ्या वस्तू आहे मध्ये आणि छोटे मुलं खेळत असतात, ज्यांना जसा टाईम भेटेल तसे ते. हे टेरेसवर वातावरण बघा किती छान आहे. वरती आभाळ एवढं सुंदर वाटत होतं. यावेळेस मोस्टली कोणी नव्हतंच टेरेसवर. संध्याकाळच्या वेळेस भरपूर जण टेरेसवर फिरायला वगैरे येतात, ह्यावेळेस कोणीच नव्हतं. आणि गजिबो पण आहे दोघं साईडनी, हे तुम्ही पाठीमागे बघू शकता. कारण बसायला एवढं छान वाटतं सायंकाळच्या वेळेस लाईट्स वगैरे ऑन करून. आणि हे क्लब हाऊसमध्ये बघा, मोठा माझा अथर्व आणि त्याचा मित्र आहे मध्ये, त्यांचं काहीतरी डेकोरेशनचंच काम चालू होतं. कारण त्यांच्या एक्झाम पण आता जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे ते म्हणे पहिलं आता डेकोरेशन करून घेऊ, परत एक्झाम होईपर्यंत जमणार नाही, तर मग आत्तापासूनच सुरुवात करू. आणि टेरेसवर थोडं फिरल्यानंतर म्हटलं चला आता लिफ्टनी जाण्यापेक्षा आपण पायऱ्यांनीच जाऊया. आणि मध्येच तो लाईट्स पण असा झगझग करत होता, जरा वेगळंच वाटत होता. पण घरी आल्यानंतर म्हटलं चला थोडासा आपण आराम करूया, थोडासा 5-10 मिनटं, जास्त नाही, 5-10 मिनटं मी TV बघितला. आणि मग छोटा अद्विक मग अभ्यासाला बसला. हे बघा तिकडे त्याचा स्टडी टेबल सोडून दिला आणि इकडे बघा तो किती खाली मान घालून आणि अभ्यास करतोय. तरी मी त्याला बोलली पण त्याला ती सवयच झाली, जास्त खाली वाकून लिहितोय तो. त्याचं अक्षरही छान आहे त्याच्या मानाने तरी. आणि मग त्यांचा फोन आलेला, घरी थांबलीच आहे तर मग माझे कपडे पण इस्त्री करून ठेव. मोस्टली बाहेर देते, पण मग आज घरी होते तर मग त्यांचं म्हणणं तू घरी ये तर मग इस्त्री करून ठेव. म्हणजे घरी असल्यावर पण बसायचंच नाही, रोज शॉपवर जायचं, शॉपवर काम असतं. आणि मग आज घरी तर मग घरातले पण एक्स्ट्राचे कामं असतातच, म्हणजे एखादा दोन ड्रेस असतो, जास्त पण नाही. आणि करते मी पण, घरी असल्यावर मी पण काही रिकामं बसतच नाही आहे, काहीतरी कामं एक्स्ट्राचे जे राहतात ते पूर्णच करून घेते. आणि काही वाटत नाही मला, कारण रोजचीच कामाची सवय आहे, त्यामुळे कामं करायला काहीच वेगळं वाटत नाही. उलटं काम नसेल तेव्हा असं वेगळं वाटतं, काहीतरी चुकल्यासारखं वाटतं की नाही अरे आज काहीतरी राहिलं आहे असं वाटतं आहे. कारण रोज मी घरातली सगळी कामं आवरून, म्हणजे दीदीन त्या पण आहे माझ्या जोडीला, त्या पण आवरू लागतात, सगळे कामं आवरून आणि मग मी शॉपवर जाते. मग परत संध्याकाळी मला यायला उशीर होतो, तर मग त्या आवरून घेतात बऱ्यापैकी सायंकाळचं, कारण सायंकाळी नसतो मला वेळ, तर मग सकाळी बऱ्यापैकी मी आवरून लागते. आणि सगळे कामं झाल्यानंतर सगळं आमचे जेवणं वगैरे आटोपले आणि म्हटलं चला आज घरी होतो त्यामुळे थोडंसं लवकर आवरलं नेहमीपेक्षा. म्हटलं चला मग आज थोडासा चक्कर मारून येऊया, कारण व्यायाम हा होतच नाही आहे, लिफ्टनी जाणं येणं चालू असतं. रस्त्यांनी चाललो, हा अद्विक बघा पूर्ण अंधार होते एक साईडला, पूर्ण झाडांचा रस्ता आहे, घाबरला आणि असा मागे पळाला तो. आणि मागे जाऊन त्याची मस्ती चालूच होती. रस्त्याने तो कधीच असा शांत चालणार नाही बघा. आणि मध्येच हे मोगऱ्याचे झाडं दिसले, एवढे छान फुलं आलेली होते त्याला. ह्या कळ्या अजून उमललेल्या नाही आहे. 1000 मोगऱ्याचं झाड आहे I think हे, आणि एवढं छान होते. आणि हे दोन फुलं आम्हाला खाली सापडले, आम्ही तोडलेले नाही आहे ते.
चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.